बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भाजप जिल्हाध्यक्ष यांना नाही तर युती धर्म न पाळणाऱ्या प्रत्येकाला माझं उत्तर होतं. माझे देवेंद्र फडणवीस यांच्याशी अतिशय चांगले संबंध आहेत. त्या काळात शिवसेनेत गेलो नसतो तर मी भाजपातच असतो. मी भाजपात यावं असं फडणवीसांना वाटत होतं. आजही मी भाजपातून लढावं असं काही भाजपच्या लोकांचं मत आहे. शिवसेनेतून लढतो म्हणून विरोध होता. ही युती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी केली आहे, त्यामुळे एकमेकांची मनं दुखावली जाणार नाही त्याची काळजी प्रत्येकानं घ्यावी. मी कोणावर टीका केली नव्हती, त्यांनी केलेल्या वक्तव्यावर मी उत्तर दिलं. देवेंद्र फडणवीस आम्हाला कशी वागणूक देतात याचीही जाणीव ठेवली पाहिजे असा टोला लगावलाय.
अजिबात उत्तर दिलेलं नाही. हे उत्तर अशा प्रत्येक व्यक्तीला आहे की जे युतीचा धर्म पाळत नाही. माझा कुठे विषय होता का? मी एखाद्या भाजपच्या माणसाला आम-, आमच्यामध्ये घेतलंय का? उलट मी माझ्या इलेक्शनचे सुद्धा सगळे अधिकार बीजेपीच्या ह्यांना दिले होते. ह्याचं कारण स्पष्ट आहे. माझे संबंध कोणाशी असणार? माझे अतिशय जवळचे संबंध हे फडणवीस साहेबांशी आहे. म्हणजे मी जर शिवसेनेमध्ये गेलो नसतो तर मी शंभर टक्के बीजेपीमध्ये यावं असं त्या काळात सुद्धा, ज्यावेळेला आमच्या जिल्ह्यात संघर्ष झाला होता त्यावेळेला सुद्धा त्याला फडणवीस साहेब अध्यक्ष होते भाजपचे, त्यांना वाटत होतं माझ्याकडे झालं पाहिजे, म्हणून त्यांनी मला ह्यांना सांगून, पर्रीकर साहेबांना सांगून मला दिल्लीला पाठवलं होतं. दुर्दैवाने पुढच्या काळात ते झालं नाही. आणि आता सुद्धा शिंदे साहेबांना वाईट वाटेल म्हणून मी शिंदे साहेबांच्या पक्षामधून वा-, लढवली, नाहीतर काय, मला तर कधीच त्यांचं सगळ्यांचं म्हणणं काय होतं, आमचा विरोध एवढ्यासाठी आहे की तुम्ही शिवसेनेतून लढवताय, भाजपमधून लढवा, आम्ही शंभर टक्के तुमच्याबरोबर आहे, हे म्हणणारे सगळे भाजपचेच लोक होते ना. त्याच्यामुळे भाजप आणि सेनेची युती ही बाळासाहेबांनी घडवलेली युती आहे. ती युती कशी मजबूत राहील हे आपण बघितलं पाहिजे. एकामेकाची मनं दुखवणे हे होत नाही. मी तर कोणाला दुखवलेलं नाही. सावंत साहेब तर माझे अत्यंत जिवलग मित्र आहेत. त्यांनी स्टेटमेंट काढल्यानंतर मला हे सांगायला लागलं की फडणवीस साहेब कसे बोलतात आणि आपण सगळे लोक कसे बोलतात तर विचार करते, तुमचे नेते आहेत. ते म्हणतात मी सावंतवाडीत येऊन बसून याला निवडून आणेल म्हणून. का जो मनुष्य त्यांच्या साहेब बरोबर राहतो त्याच्यावर ते प्रेम करतात. ते एक नेते आहेत म्हणून तर त्यांच्यावर एवढे लोक आहेत ना, म्हणून ते त्यांच्या एवढ्या जवळच आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.